एक पक्ष पद्धत म्हणजे काय? तर एक पक्ष पद्धत म्हणजे काय, तर एकाच राजकीय पक्षाच्या हाती सत्ता दीर्घकाळ असल्यास व अन्य कोणतेच पक्ष राजकारणात प्रभावी नसल्यास त्या पक्ष पद्धतीला एक पक्ष पद्धत असे म्हणतात. एकच राजकीय पक्ष आणि एकाच राजकीय पक्षाच्या हातात सत्ता दीर्घकाळ राहते आणि दुसरा कोणताही पक्ष या सत्तेमध्ये काय नसतो, एक प्रबळ नसतो, त्यावेळेस आपण त्याला काय म्हणतो, एक पक्ष पद्धत. त्यानंतर द्विपक्ष पद्धत म्हणजे काय, राजकारणात दोन राजकीय पक्ष प्रभावी असतात आणि आलटून पलटून या दोन राजकीय पक्षांच्या हाती सत्ता जाते तेव्हा ती शासन पद्धत द्विपक्ष पद्धत असे म्हटले जाते. आणि राजकारणामध्ये जर असे कोणते दोन पक्ष असतात ते खूप प्रबळ आहेत आणि त्या प्रबळ पक्षांना लोकांचा पाठिंबा कसा मिळतो, आलटून पलटून मिळतो आणि त्यांची सत्ता स्थापन करण्याचा त्यांना एक चान्स मिळतो, तो कसा मिळतो, आलटून पलटून मिळतो. त्यावेळेस आपण त्याला काय म्हणतो, द्विपक्ष पद्धती. त्याला काय म्हणतो, द्विपक्ष पद्धती. आता बहुपक्ष पद्धती म्हणजे काय बघा, तर अनेक राजकीय पक्ष सत्तेच्या स्पर्धेत असतात आणि सर्वांचा कमी अधिक प्रमाणात राजकीय प्रभाव असतो, अशी पद्धत बहुपक्ष पद्धत असे म्हणून ओळखले जाते. आणि राजकारणामध्ये काही देशामध्ये असं होतं, भारत देश पण असाच आहे, बहुप बहुपक्ष पद्धती. इथे प्रत्येक प्रदेशामध्ये जर गेला आपण, दक्षिण भारतात गेलं किंवा मध्य भारतामध्ये गेलं किंवा उत्तर भारतामध्ये गेलं, पूर्व भारतामध्ये गेलं, तर काही असे पक्ष आहेत की त्यांना स्थानिक स्तरावरती खूप पाठबळ मिळतं. आणि अशा पद्धतीच्या राजकारणाला, अशा पद्धतीच्या राजकीय परिस्थिती आपण काय म्हणतो, बहुपक्ष पद्धत असे म्हणतो. काय म्हणतो, बहुपक्ष पद्धत असे म्हणतो. तर मला असं वाटतंय की तुम्हाला एक पक्ष पद्धत म्हणजे काय, द्विपक्ष पद्धत म्हणजे काय आणि बहुपक्ष पद्धत.